आपल्या सर्वांना आदराचं निमंत्रण राहील ते म्हणजे संपूर्ण हिंदुस्थानाचं आराध्य दैवत प्रभू रामचंद्र प्रभूंच्या मूर्ती प्राण प्रतिष्ठेचा कार्यक्रम मोठ्या धूमधडाक्यामध्ये अयोध्ये नगरामधनं संपन्न होतोय. आपल्या भारताची ओळख ही प्रभू रामचंद्र आणि भगवान श्रीकृष्ण आहे. अयोध्या नगरामधनं पाचशे वर्षापूर्वी शरयू नदीच्या पवित्र तीरावरती असणाऱ्या अयोध्येचं प्रभू रामचंद्रांचं मंदिर हे उद्ध्वस्त केलं होतं. पण अवघ्या हिंदुस्थानातल्या आपल्या हिंदू बांधवांनी गेले पाचशे वर्ष प्रयत्न केलेत आणि असा सुवर्ण काळ, आनंदाचा काळ आपल्या सर्व हिंदुस्थानातल्या आज हिंदू समाजाला आहे. अभिमानाची बाब म्हणजे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या रोजी आपल्या सर्वांचा आनंदाचा दिवस आहे आणि ह्या दिवशी अयोध्या नगरामध्ये प्रभू रामचंद्रांच्या मूर्ती प्राण प्रतिष्ठेचा कार्यक्रम संपन्न होतोय. पण अयोध्येला आपल्या सर्व वारकरी हिंदू समाजाला जाता येणार नाही, याच्यासाठी आपल्या अयोध्यातील श्रीराम मित्र मंडळ रामवाडी व समस्त ग्रामस्थ निरगुडे आयोजित अयोध्येतील श्रीराम लल्ला मूर्ती प्राण प्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने श्रीराम मंदिर रामवाडी उत्सव हा कार्यक्रम संपन्न होतोय. त्या कार्यक्रमाची रूपरेषा ही एकवीस एक दोन हजार चोवीस वार सोमवार व बावीस एक दोन हजार चोवीस रोजी खालील कार्यक्रमांचे आयोजन केलेले आहे. त्यामध्ये रविवार दिनांक एकवीस एक दोन हजार चोवीस या रोजी दहा ते पाच या वेळेमध्ये महाराष्ट्रातील फार मोठ्या भजन स्पर्धा त्या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. त्याची माहिती संयोजक कमिटी देईलच. तदनंतर दुपारी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे आणि आठ ते दहा वेळेमध्ये गर्जना सोनेरीची असा मराठमोळा पवाड्याचा कार्यक्रम हा आठ ते दहा वेळेमध्ये आयोजित केलेला आहे. सादर करते शिवशाहीर श्री जालिंदर शिंदे निरगुडकर आणि सहकारी मित्र. ही एकवीस एक दोन हजार चोवीस वार सोमवार या दिवसाची दिवसभराची कार्यक्रमाची रूपरेषा आहे. तदनंतर मुख्य दिवस अयोध्येचा रामलल्ला मंदिराचा आहे. आपल्या सर्वांना सर्वांचा आनंदाचा क्षण आपण अयोध्येला पाहू शकणार नाही, पण निरगुड सारख्या छोट्या गावामध्ये आणि रामवाडीमध्ये ग्रामस्थांनी फार मोठा उत्सव आयोजित केलेला आहे. त्यामध्ये <clears throat> सकाळची काकडा आरती, हरिपाठ भजन आणि तदनंतर जेवणाची व्यवस्था, महाप्रसाद मोठ्या प्रमाणे आयोजित केलेला आहे. आठ ते दहा वेळेमध्ये कलश मिरवणूक, मांडव ढाळे आणि अभिषेक हा कार्यक्रम आयोजित केला आहे.
तदनंतर सकाळी अकरा ते दोन प्रभू श्रीराम नामजप ह्या असणाऱ्या नामजपाचं आयोजन केलेलं आहे. या नामजपाचं आयोजन करणारे सुरश्री म्युझिकल ग्रुप नारायणगाव आणि तदनंतर महाप्रसादाचं आयोजन केलं. दुपारी दोन ते चार ह्या वेळेमध्ये माऊली दिघे प्रस्तुत प्रसादिक भजनी मंडळ संगमनेर यांचा भजनाचा सुरसाव्य कार्यक्रम आयोजित केला आहे. सायंकाळी चार ते पाच या वेळेमध्ये हरिपाठ वैकुंठवासी गुरुवर्य कोंडाजी बाबा डेरे आश्रम विद्यार्थी जुन्नर आणि सायंकाळी आपल्या सर्वांना महत्वाचं या ठिकाणी निमंत्रण राहील. या रामवाडी ग्रामस्थांच्या वतीने महाराष्ट्रातील ख्यातीनाम कीर्तनकार आणि सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्ती पारायण ज्ञानेश्वर माऊली कदम छोटे माऊली यांचं पाच ते सात या वेळेमध्ये हरिकीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तदनंतर सायंकाळी सात ते नऊ या वेळेमध्ये दीप उत्सव व महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तदनंतर नऊ वाजता भावगीतांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अशा प्रकारच्या अयोध्या नगरामधनं बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रभू रामचंद्रांचं मूर्ती प्राण प्रतिष्ठेचा कार्यक्रम संपन्न होतोय. त्याच छातीवरती त्याच असलेल्या आपल्या हिंदुस्थानाचं दैवत असणारं गेले पाचशे वर्ष आपला संघर्ष चालू होता आणि सर्वांच्या आनंदाचा दिवस तो दिवस दीपावली सारखा साजरा करावा. सकाळच्या आपल्या घरासमोर सडा रांगोळी करावी, तदनंतर गुढ्या उभाराव्या, पुरणपोळीचा नैवेद्य द्यावा आणि संध्याकाळच्या वेळेला आपण नऊ ते दहा वेळेमध्ये आपल्या मंदिरामध्ये ग्रामदैवतामध्ये आपण त्या ठिकाणी भजन स्पर्धेचं आयोजन करावं, भजन करावं आणि संध्याकाळी सात ते ह्या वेळेमध्ये दीपोत्सव करावा. असा भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम आपण सर्व भाविक भक्तांनी करावा अशी आपल्या सर्वांना विनंती आहे. तदनंतर निरगुड ग्रामस्थांच्या वतीने आपल्या सर्व वारकरी संप्रदायाच्या टाळकरी, वारकरी, माळकरी आणि सर्व हिंदुस्थानातील परिसरातील, जुन्नर परिसरातील, पंचक्रोशीतील सर्व लोकांना आमंत्रित करतात. ते आमंत्रण हरिभक्तीपरायण किसन महाराज ताजने देत आहेत.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वांनी, सर्व वारकऱ्यांनी, सर्वांनी या कार्यक्रमाला आपली उपस्थिती प्रामुख्याने दाखवावी अशी आमच्या रामवाडीकर ग्रामस्थांच्या विनंतीला मान देऊन सर्वांनी उपस्थिती आवर्जून दाखवावी ही विनंती.